नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे चॅनल लाईफ is जर्नीवर आपले स्वागत आहे.
जय मल्हार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर. मित्रांनो, आज 31 मे आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मोत्सव आपण साजरा करतोय आणि त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त मी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे धन्य धन्य अहिल्या माता. आज जन्मल्या हो आपल्या लोकमाता, आज जन्मल्या हो आपल्या लोकमाता, आधी टेकू त्यांच्या चरणी माथा. पुण्यश्लोक नावाने त्या जगी प्रसिद्ध झाल्या, अशा आपल्या अहिल्यादेवी राजमाता. नशिबी होतं हो त्यांच्या ते वैभव सारं, नशिबी होतं हो त्यांच्या ते वैभव सारं, पण पुढे दुःखाचा डोंगर उभा होता. ऐकून त्या दगडालाही पाझर फुटेल, अशी माझ्या अहिल्यादेवीची होती गाथा. अहो डोळ्यासमोर सोडून गेल्या तिन्ही पिढ्या, अहो डोळ्यासमोर सोडून गेल्या तिन्ही पिढ्या, त्यात शत्रूही आक्रमण करीत होता. देऊन शत्रूला त्या रणांगणात उत्तर, लोकमातेचा तो राज्यकारभार चालला होता. कुठे बांधल्या त्यांनी शाळा आणि रस्ते, कुठे बांधल्या हो त्यांनी शाळा आणि रस्ते, हजारो मंदिरांचा जीर्णोद्धारही त्यांनीच केला होता. करून सर्व जाती धर्माचा विकास, जणू न्यायदानाचा तो सूर्यच उभा होता. अहो धन्य धन्य ते चौंडी गाव, अहो धन्य धन्य ते चौंडी गाव, जिथे जन्मल्या आपल्या राजमाता. आज करू त्यांचा जन्मोत्सव साजरा, लोकमाते चरणी ठेवून या माथा, अहिल्या माते चरणी ठेवून या माथा. जय मल्हार, जय अहिल्या माता.